बारा मे बुद्ध जयंती म्हणजेच सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी येथे झाला, जे नेपाळमध्ये आहे. बुद्ध जयंती निमित्त बदलापूर येथील सोनिवली गावात मोफत नेत्र चिकित्सा शिबिर भरवण्यात आलं. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट डॉक्टर शीतल गवारे यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची सुरुवात झाली. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच global eye hospital doctor Preeti Meshram यांनी दुपारी तीन ते आठ वाजेपर्यंत उपस्थित राहून शिबिर पार पाडले. उन्हाळी नाट्य परीक्षण शिबिरार्थी प्रमाणपत्र सुद्धा वाटप करण्यात आली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त नाट्यविहार निमित्त एकांकिका अंधार गुणिले अंधार हा कार्यक्रम सायंकाळी साडेसात वाजता ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सोनिवली बदलापूर येथे सादर करण्यात आला. यावेळी सुधाकर जाधव यांचा सत्कार बहुजन युवा नेतृत्व प्रवीण राऊत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी दर्शवली होती. प्रतिनिधी दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.
एकीकडे संपूर्ण जग सुखाच्या शोधात असताना तथागत बुद्धांनी दुःख निवारणाचा जो एक बेसिक मूल्य होता तो जगासमोर ठेवला. खरं तर आज बुद्ध पौर्णिमा जर आपण पाहिली, फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात साजरी केली जाते. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील सोनवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काल रात्रीपासूनच बौद्ध अनुयायी जे असतील मोठ्या संख्येने येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, भगवान बुद्ध असतील यांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपल्यासोबत सुधाकर जाधव असतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, गौतम बुद्धांची जयंती संपूर्ण जगभरात साजरी केली जाते, त्याच पार्श्वभूमीवरती आज आपण पाहिलं तर सोनवली येथे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा गौतम बुद्ध असतील यांची जयंती साजरी केली जाते. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम बौद्ध प्रेमीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या स्मारकात आज सकाळपासून विविध प्रकारचे असे कार्यक्रम राबवले गेलेले आहेत. हे संस्कार केंद्र व्हावं या दृष्टिकोनातून सकाळी वंदनेचा कार्यक्रम करून सुरुवात करून या ठिकाणी आरोग्यासाठी मोफत नेत्र चिकित्सा शिबिर जे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि ग्लोबल I hospital यांच्या विद्यमाने राबवलं गेलं, त्याच पद्धतीनं भवर ब्लड बँक यांच्या विद्यमातून आज देशाला खऱ्या अर्थाने रक्ताची गरज आहे आणि रक्तदान व्हावे म्हणून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण बघतोय जग जे संकट करत जात आहे त्याला कारण आहे युद्ध, आणि म्हणून सर्वच म्हणत आहेत युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. आणि हे बुद्धाचा मार्ग देण्यासाठी खरं तर या ठिकाणी आज धम्म प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मनाला विचार करणारी लावणारी अशी एकांकिका या ठिकाणी सुद्धा सेवा ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीनं सादर होणार आहे. अशा विविध असे कार्यक्रम असणार आहे आणि आपण बघतोयच या ठिकाणी हजारो असे सर्व भगवान बुद्धांना वंदन करण्यासाठी या स्मारकात भेटी देत आहेत.
नक्कीच आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेचे सकट सर असणार आहेत. सर, काय सांगाल, बुद्धाने जगाला शांती, प्रेम संदेश दिला, एकंदरीत आज त्यांची जयंती साजरी होते, काय संदेश द्याल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये गेले सातत्याने चार वर्षापासून विविध जयंत्या आम्ही या ठिकाणी साजऱ्या करतोय. आजचं हे पुढचं पाऊल आहे की आम्ही ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेच्या वतीने माध्यमातून गेले अडीच महिने एक नाट्य प्रशिक्षण शिबिर भरवलं आणि जवळपास पंचवीस विद्यार्थी, नवोदित विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांनी प्रशिक्षण घेऊन तयार झाले. त्याचा समारंभ आता थोडक्यातच आम्ही घेणार आहोत. आणि त्याचबरोबर अंधार गुणिले अंधार ही श्याम रंजनकर यांची एकांकिका ही पन्नास वर्षापूर्वी लिहिलेली आहे, पण आजही ती कशी वास्तवामध्ये लागू पडते याचं प्रत्यंतर आपल्याला येतं. आणि म्हणून समाजभिमुख व्यवस्थेमध्ये या स्थित्यंतर जी होत आहेत त्या स्थित्यंतरामधलं हे पुढचं पाऊल आहे असं मी समजतो आणि ती एकांकिका आता सादर होणार आहे.
नक्कीच. बुद्ध काळात स्त्री पुरुष समानता होती याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर बुद्धांच्या संघामध्ये जे आपण पाहिलं तर भिक्खू सोबत भिक्खूने देखील मोठ्या संख्येने होतात. काही महिला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बुद्धाचा असा कुठला संदेश आहे जो प्रत्येकाने फॉलो केला पाहिजे सध्याच्या पिढीमध्ये?
सर्वांनी शांतता आणि व्यवस्थित हे करा, म्हणजे शांतता राखली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि आजचा दिवस जो आहे खूप शुभ मानला जातो. आज मी सर्वांना एवढंच शुभेच्छा देते की आजच्या दिवस सर्वांना मी नमो बुद्धाय आणि जय भीम.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बौद्ध अनुयायी असतील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. सिद्धार्थ, काय सांगशील, सकाळपासूनच गडबड सुरू आहे, अनेक भाविक येत आहेत, बुद्धांचं दर्शन घेत आहेत, काय वातावरण असतं नेमकं आजच्या दिवशी?
सर्वप्रथम सगळं बदलापूरच्या भीमयानांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून हा कार्यक्रम सुरू होतो, तर सकाळपासून हा उल्हासदायी आणि खूप असा प्रफुल्ल असा वातावरण असतो. सकाळी आपण वंदना घेतल्यानंतर आपण दर टायमाला रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे आपण रक्तदान शिबिर आणि यावेळी त्याच्यासोबत आपण डोळ्याचे जे नेत्र आपल्याला खूप महत्वाचे आहेत त्याचे आपण शिबिर ठेवला होता, जेणेकरून काही लोकांना जे आपल्या समाजातील आहेत त्यांच्या डोळ्यांना काही त्रास आहे त्यांना चेक करून ते लक्ष्मी फाउंडेशनतर्फे त्यांचे आपण काही प्रॉब्लेम असेल त्यांच्या मेन हॉस्पिटलला जाऊन सॉल्व्ह करण्याचे पण हे करणार आहेत. त्याप्रमाणे रोज इथे अनुयायी येतात, पण आजच्या दिवसाला सकाळपासून भरपूर अनुयायांनी इथे भेट दिली आहे, त्यामुळे आम्हाला खूप खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे.
आपल्यासोबत पत्रकार सुराज सर देखील असणार आहेत. सर, काय सांगाल, बुद्ध पौर्णिमा सगळे अनुयायी त्या दिवसाची वाट पाहत असतात, असा पवित्र दिवस आहे, काय कशा प्रकारे शुभेच्छा?
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज जगभरामध्ये जयंती साजरी केली जात आहे. त्यातच आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये सुधाकर जाधवजी आणि यांच्या संकल्पनेतून दरवर्षी जे काही विचाराची देवाणघेवाण होते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, तथागतांचे विचार हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचले जातील यासाठी सुधाकर जाधव साहेब नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि त्या माध्यमातून आज आपण बघितलं की त्यांनी हे आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा इतर जे काही नवीन नाट्याचं आता सकट सरांनी सांगितलं, म्हणजे जेणेकरून आपला जो भारत देशातले जास्तीत जास्त लोकांना जे काही जो गॅप पडलेला आहे, म्हणजे आपलं मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नॉलेज असेल, बुद्धांचं असेल, तर हे कुठेतरी लोकांमध्ये त्याची जनजागृती व्हावी या माध्यमातून जाधव सर जे काही उपक्रम करतात त्यांना माझ्याकडून शुभेच्छा आणि समस्त भारतीयांना आजच्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त समस्त भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय गुरु.
नक्कीच. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळात अंधार गुणिले अंधार हे जे नाट्यांक नाट्य जे आहे ते
तुम्हाला या ठिकाणी सांगायला आज आनंद वाटतोय की तथागत भगवान गौतम बुद्धांची पौर्णिमा आज अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी साजरी होते. अनेक वर्ष आपण या ठिकाणी येतो, गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करतो, परंतु आज आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर अशा पद्धतीचं आदरणीय आमदार साहेबांच्या आदरणीय आमदार साहेबांना जे अभिप्रेत आहे ते आज या ठिकाणी घेतलं जात आहे. आणि माझे मित्र किरण भोईर यांनी सांगितलं की आदरणीय गौतम बुद्ध हे जगाला दया, क्षमा आणि शांती याचा संदेश दिला. आज भारत पाकिस्तान युद्ध झालं, अनेक जण आपल्या आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्या आपल्या सोयीप्रमाणे राजकारणाच्या प्रतिक्रिया देतील, परंतु या देशाला माझे मित्र किरण भोईर यांनी सांगितलं, अत्यंत उचित असा शब्द त्यांनी वापरला की या जगाला युद्धाचा नाही तर आज बुद्धांची आवश्यकता आहे. कोणी जरी आपल्यावर कितीही आरोप केले, कोणी आपल्यावर कितीही प्रहार केला तरी आपल्यामध्ये तेवढी क्षमा, शांती आणि त्याला माफ करण्याची ताकद आपल्यामध्ये गौतम बुद्धांच्या या शिकवणीमुळे मिळते. आणि आजच्या या दिनी संपूर्ण तमाम बदलापूरवासियांना मी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आरोग्य हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे आणि त्यात डोळे तर खूपच जास्त महत्त्वाचे आहेत. तर आजच्या या बौद्ध पौर्णिमा निमित्त आम्हाला इथे कॅम्प लावून डोळे चेकअप करण्याची संधी मिळाली, त्यासाठी खरंच सगळ्यांचे खूप आभार. आणि आम्ही डोळे चेक करून मोतीबिंदू वगैरे सगळ्या प्रकारच्या तपासण्या करून चेकअप करतो.
आज आपण सोनवली येथे बुद्ध पौर्णिमेनिमित्त भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यासोबत आरोग्य आणि रक्त नेत्र तपासणी घेतलेली आहे. पण रक्त रक्तदान हे खूप महत्त्वाचं आहे. तरी आपण आता युद्ध वगैरे चालू आहे, गरज भासू शकते. त्याच्यामुळं जाधव साहेबांनी, आमदार साहेबांनी, कथोरे साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी आम्हाला मौका दिला हे शिबिर भरवण्याचा आणि त्या माध्यमातून आम्ही आमची सेवा करतो. आणि जाधव साहेबही कार्यरत हमेशा असतात, आम्हाला काही असलं ते मदत करतात. आणि या प्रकारे मी बुद्ध पौर्णिमेच्या सगळ्या अनुयायांना आणि आमदार कथोरे साहेबांना फार फार आभार.
दया, शांती, जे जगाला ज्यांनी शांततेचा संदेश देणारे महाकारुणी भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या आज बौद्ध पौर्णिमा या निमित्ताने आज सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अतिशय सुंदर असं सोनिवली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे. या स्मारकाच्या ठिकाणी सर्वच भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपल्या बदलापूरकरांना हेवा वाटेल असं आदरणीय आमदार किसन कथोरे यांनी या ठिकाणी भव्य असं सुंदर स्मारक तयार केलं. तसंच ज्या वास्तूमध्ये आपण उभे आहोत ती म्हणजे अभ्यासिका असेल, नंतर याचं सुंदर असं सुशोभीकरण इथे या ठिकाणी पाहायला मिळते. आणि लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पस्तीस फुटी पुतळा या बदलापूरमध्ये उभा राहणार आहे. हा खरं तर आमच्या बदलापूरकरांना हेवा वाटेल असं हे या ठिकाणी काम आहे. पण हे काम भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारांना अनुसरून केलेलं, यांचे विचार डोक्यामध्ये घेऊन हे काम आम्ही या ठिकाणी करत असतो. आज आपण जर पाहत असाल की जगामध्ये, आज देशामध्ये आपलं भारत पाकिस्तानचे युद्ध जे ठिकाणी पाहायला मिळते, खरं तर आपल्याला युद्धाची गरज नाही, तर आपल्याला बुद्धाची गरज आहे. ज्या दिवशी आपण बुद्ध डोक्यामध्ये घेऊ, विचारात घेऊ, त्या दिवशी नक्कीच हे जग शांततेच्या मार्गाने चालणार आहे. आणि या आजच्या दिवशी मी तमाम आपल्या बदलापूरवासियांना भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त, या पौर्णिमेनिमित्त शुभेच्छा देतो.
होणार आहे. खरं तर बुद्धाने अंधकारातून प्रकाशाकडे नेलं. बुद्धाने जर आपण पाहिलं तर कर्मकांडामधून जर आपल्याला पाहिलं तर विज्ञानवादी बुद्ध धम्माकडे नेलं होतं आणि त्याच धम्माचं तेच धम्म विचार जे आहेत ते पुढे नेण्याचं काम या स्मारकाद्वारे दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतं. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.